सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांना मानाचा नमस्कार माझा. तर आज व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणायला गेलात तर आज सगळीकडेच तुफान व्हायरल अशी चाललेली एक पोस्ट आहे की भावनिक आहे ना, जीवाला एकदम ना म्हणतात ना इथे टच करून गेल्यासारखी आहे ती. म्हणजे महिलांचं असं एक हे झालं ना की प्रतीक्षा पाटील नाव आहे त्या महिलेचं. 28 वर्षामध्ये त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे एका आजाराने म्हणायला गेलं तर. प्रतीक्षा पाटील कोण आहेत तर त्यांची आपण आज ओळख करून घेणार आहोत. सर्वांनाच माहिती असेल. आणि म्हणतात ना, फेसबुकवरती व्हायरल झालेली ती पोस्ट आहे. जेव्हा मी देखील पाहिलं, अक्षरशः इतकं डोळ्यामध्ये पाणी आलं होतं ना वाचता वाचता. म्हणायला गेलं तर महिलांचं दुःख जे आहे की एकदा लग्न झालं, संसार थाटला, तर त्या स्वतःकडे दुर्लक्ष करतात आणि आपल्या कुटुंबाकडे, मुलाबाळांकडे, घरादाराकडे सगळीकडे लक्ष बारकाईने ठेवतात, पण स्वतःकडे लक्ष द्यायला विसरूनच जातात त्या. तसंच ही एक घटना झालेली आहे म्हणायला गेलं तर 28 तारखेला, 27 तारखेला, ठीक आहे, 27 फेब्रुवारीला फक्त जिभेवरती प्रतीक्षा पाटील ह्या जळगावमध्ये एक प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापिका होत्या. ठीक आहे, शिक्षण चांगलं झालं होतं, MA B.Ed केलं होतं त्यांनी. शिक्षण एवढं छान असल्याकारणाने मुख्याध्यापिकेची नोकरीला देखील होते. घरात असं काहीच कमी नव्हतं, सगळ्या गोष्टींनी निपुण, सगळं घरी असताना घर दार बंगला गाडी कशाचीच कमी नव्हती. पण बघ, माणूस जन्माला आलाय म्हणजे त्याला कधी ना कधी जाणं आहेच. पण प्रत्येक गोष्ट सांगण्यामागचं एक कारण म्हणजे आपण महिलांसाठी मी खास सांगते की तुम्ही तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका, काळजी घ्या स्वतःची. आता त्या ताईबद्दल पण सांगायचं झालं तर बघा ना, आयुष्य इतकं छान होतं, सगळ्या गोष्टी घरात होत्या, कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. बट आणि संपूर्ण गोष्ट जी येते ते पूर्ण सर्कल असं आहे की आयुष्य, हे जे आयुष्य मिळालेलं आहे ते इतक्या छान पद्धतीने जगा तुम्ही की म्हणतात ना, तिकडे तुम्ही हा विचार करू नका की त्याच्याकडे आहे आणि माझ्याकडे नाही आहे, ते त्यांना मिळालं आहे मला मिळालेलं नाही आहे. तर ही जी तफावत आहे ना, माझ्याकडे नाही आहे त्याच्याकडे आहे, त्याचं खूप छान चाललं आहे, दुसऱ्यांचा विचार करू नका, दुसऱ्याच्या सुखामध्ये तुम्ही इंटरफेअर करू नका. तुम्हाला जे मिळालेलं आहे, तुमच्याकडे जे आहे त्याच्यामध्ये हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करा तुम्ही.
ठीक आहे, आयुष्य खूप छोटं आहे म्हणायला गेलं तर. पहिल्याचं कसं आहे, पहिल्याची लोकं छान पद्धतीने शंभरी गाठायचे, पण आत्ताचं म्हणायला गेलं तर तसा विषय आत्ता राहिलेलाच नाही आहे. लहान मुलांचं किंवा म्हणतात ना तरुणींचं किंवा लग्न झालेल्यांचं किंवा म्हाताऱ्यांचं तर सोडूनच द्या, त्यांनी त्यांचं आयुष्य जगलेलं आहे. बट तसा काळ आणि तशी वेळ आता राहिलेली नाही आहे. तर आयुष्य जे मिळालेलं आहे तुम्हाला ते सुखाने, समाधानाने आणि आनंदात जगा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधण्याचा निगेटिव्ह थॉट तुम्ही कधी आणू नका. पॉझिटिव्ह थॉट, पॉझिटिव्ह विचाराने तुम्ही पुढे चला. आज स्त्री कुठल्या ह्याच्यामध्ये मागे पडलेली आहे असं तर नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्री ही पुढे गेलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे महिलांनी स्वतःकडे लक्ष देणं हे खूप गरजेचं आहे. आणि प्रतीक्षा ताईंबद्दल सांगायचं झालं तर खरंच खूप खंत वाटते या गोष्टीची की 28व्या वर्षी त्यांचं हे असं म्हणतात ना आकस्मिक निधन झालेलं आहे, दुःखद निधन झालेलं आहे. जिभेला फक्त एक फोड आला होता. ठीक आहे, एक फोड आला होता आणि त्या फोडाचं म्हणजे फोडी जी आली होती त्याचं निदान करता करता ते कळण्यात आलं की त्या प्रतीक्षाताईंना कॅन्सरची ती गाठ झाली होती. वर्षभरापासून त्या गोष्टीवरती त्यांचं रिसर्च चाललं होतं, डॉक्टरकी चालली होती आणि अगदीच 20 दिवसांमध्येच म्हणतात ना ज्यावेळेस त्या फोडीचं निदान केलं आणि त्याच्यावरती इतका मोठं प्रोसेस झाली, म्हणजे प्रक्रिया झाली त्या गोष्टीवरती. ठीक आहे, प्रक्रिया झाल्यानंतर त्यांना तो जिभेचा जो म्हणजे जीभच त्यांना पूर्ण काढावी लागली किंवा कापावी लागली. शरीराने साथ दिलेली नाही आहे. मन खंबीर होतं लढण्यासाठी, बट शरीराने साथ न दिल्या कारणाने त्यांना आज म्हणतात ना मुकावं लागलं ह्या गोष्टींसाठी. तर खरंच खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. त्याच्यामुळे महिलांनी तुम्ही स्वतः स्वतःकडे लक्ष द्या बारकाईने. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या होत असतील तुमच्यामध्ये तर तुम्ही तात्काळ तरी डॉक्टरकडे जाऊन जपा स्वतःला, स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप म्हणतात ना कमी, आयुष्य हे 3 शब्दांमध्ये आहे, बट ते 3 शब्दांपर्यंत येईपर्यंत कधी संपून जाईल किंवा निसटून जाईल वाळूसारखं हातातून, सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे खूप चांगल्या रीतीने तुम्ही हे करा. माणूस म्हणतात ना, माणूस येतो, येताना पण तो काही घेऊन येत नाही आणि जाताना देखील तो काहीही घेऊन जात नाही आहे. त्याच्यामुळे इतकं छान आयुष्य तुम्हाला जर मिळालेलं आहे तर ते चांगलं उत्तमरित्या जगण्याचं एक माणूस म्हणून म्हणतात ना, माणूस जन्माला आला तो कसा आला ह्याच्यापेक्षा तो जन्माला आल्यानंतर त्याने किती छान गोष्टी कमावल्या, किती छान स्वतःचं एक म्हणतात ना इमेज तयार केलेली आहे, तर ह्याला जास्त महत्त्व देतात. तर तुम्ही देखील एक हंबल रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना की तुम्ही चांगल्या रीतीने स्वतःची काळजी घ्या. आयुष्यामध्ये दुसऱ्यांचा विचार म्हणतात ना निगेटिव्ह थॉटने करू नका, त्याच्याकडे आहे माझ्याकडे नाही, तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून द्या.
आणि उत्तमरित्याने जगण्याचा प्रयत्न करा. आणि जे आहे त्याला मी कितपत आणि किती छान रीतीने चांगलं करू शकते ह्याकडे तुमचं लक्ष राहू द्या. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा इतक्यापर्यंतच होता. इतकं वाईट वाटतंय ते ऐकून जीवाला की अक्षरशः 24 वर्षामध्ये लग्न झालं ताईंचं आणि 4 वर्षांचा संसार आणि 28व्या वर्षी हे असं खूप कठीण आहे. आणि म्हणतात ना, कॅन्सरचं प्रमाण देखील खूप वाढलेलं आहे स्त्रियांमध्ये म्हणायला गेलं तर. अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे काळ कधी येईल आणि वेळ आपली कुठली ठरेल हे सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे जो दिवस येतोय तो चांगल्या रीतीने, उत्तम रीतीने आणि म्हणतात ना सगळ्या गोष्टी म्हणजे हॅप्पी हॅप्पी राहा, खुशीत राहा, आनंदित राहा तुम्ही. प्रतीक्षा ताईने इतकं छान देखील सांगितलेलं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही तुमचा आनंद व्यक्त करा, आनंद जगायला शिका, नेहमीच तुम्ही हॅप्पी राहा. तुलना कोणाशी करू नका. तुलना करत राहाल तर आयुष्य असं निघून जाईल. आणि जोपर्यंत आपण तिथपर्यंत पोचतोय तोपर्यंत आपण आपल्या आयुष्यातून कधी म्हणतो ना पुढे निघून गेलेलो असो आणि हा आनंद आपल्याला व्यक्तच करता मिळणार नाही आहे. तिने तसं केलं म्हणून माझं तर असं न करता मैत्रिणीनं खूप छान असं आयुष्य जगा. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, कुटुंबाकडे तर आपलं लक्ष असतंच, पण छोट्या मोठ्या गोष्टींकडे पण तुमचं लक्ष देऊन तुम्ही स्वतः हॅपी राहणं म्हणजे आनंदी राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इतकी मोठी शस्त्रक्रिया त्यांच्यावरती झाल्यानंतर म्हणजे जगण्याची उमेद खूप होती, त्यांना जगायचं होतं. धैर्याने त्या कॅन्सरवरती म्हणतात ना मात करत होत्या, बट शरीराने साथ न दिल्यामुळे त्यांना आज आपल्यातून निघून जावं लागलं. आणि अगदीच वयाच्या 28व्या वर्षी, म्हणजे हे वयच नाही आहे, इथून तर सुरुवात होते आपलं जीवन जगायला. ठीक आहे, जीवनाकडे आपण त्या दृष्टिकोनातून पाहायला आणि त्याच्यामध्येच त्यांचं हे एवढं आकस्मिक निधन झालं. आणि ज्यावेळेस त्यांनी भावूक पोस्ट फेसबुकवरती टाकली ती इतकी तुफान व्हायरल झाली आणि त्यानंतर क्षणभरामध्येच त्यांचा मृत्यू झाला, त्या आपल्यातून निघून गेल्या, त्या देवाघरी निघून गेल्या. तर म्हणण्याचं तात्पर्य इतकंच की तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, तुम्ही स्वतः जगा. तुम्ही छान जगला, तुम्ही छान राहिला, तुम्ही हॅप्पी राहिलात तर तुमचं कुटुंब हे सुखात राहणार हे पाहण्यासाठी तुम्ही तर असलं पाहिजे ना. म्हणून तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या, काळजी घ्या स्वतःची. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत त्यांना इग्नोर न करता, दुर्लक्ष न करता त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्यावरती प्रॉपर तुम्ही हे करा. आणि इतकेच बोलून मी इथेच थांबते आणि ताईंना आपल्या आदराची आदरांजली वाहते, श्रद्धांजली देते. बस इतकंच सांगते. Thank you.